तर आता सकाळचे वाजलेले आहेत आठ. आम्ही सात वाजता घरातून बाहेर पडलोय आणि बाहेर चाललोय. आज एका छानशा ठिकाणी चाललोय आणि आज असं लवकर बाहेर जाण्याचं कारण आज आहे स्पेशल डे, तो म्हणजे आज आहे माझा वाढदिवस. आणि म्हणलं की वाढदिवसा दिवशी कुठे तर बाहेर जायचं होतं. असं ठरवलं होतं की शंभर ते दीडशे किलोमीटरच्या अंतरामध्ये कुठेतरी जवळपास जायचं. तर हे आम्हाला थोडंसं नियरेस्ट प्लेस आहे आणि चांगलंही आहे, बघितलेलं नाहीये अजिबातच, याच्यापूर्वी कधी गेलेलं नाहीये, तर म्हटलं तिथे जाऊया. तर आता आमचं चाललेलं आहे आणि स्वप्नील आहेत ते आता कार आम्ही ऑलमोस्ट कोल्हापूर दिशेला निघालोय, वाटेत आहोत. आणि स्वप्नील आहेत ते त्यांचा जो कॅमेरा आहे तो सेट करतायत आणि तो कारवरती पुढे माउंट करतायत जेणेकरून तेही शूट होईल. नाही झालं,
कनेक्ट होईना झालंय.
हे नाही झालं कनेक्ट.
एकदा कनेक्ट झालं
ठीक आहे.
त्यामध्ये ठेव ना मागे.
आता जे महत्वाचं आमचं काम होतं ते म्हणजे कॅमेरा गाडीवरती सेट करायचा होता, ते काही झालं नाही. तर म्हटलं ठीक आहे, राहू देत, काही हरकत नाही. आणि सकाळी निघाल्यापासून स्वप्नीलच गाडी चालवत होते, त्याच्यामुळे तेही थोडेसे कंटाळले, म्हणून म्हटलं चला आता मी चालवायला घेतली गाडी. आणि आता आम्ही निघालेलो आहे कोल्हापूरमधील शिरोळ तालुक्यातील Khidrapur येथे. तर इथे कोपेश्वराचं अतिशय सुंदर मंदिर आहे आणि तिकडेच आम्ही चाललेलो आहोत. आणि जाण्यासाठी जो रस्ता आहे तो असा गावागावातून जातो, त्याच्यामुळे माहीत नाही किती वेळ लागू शक शकतो, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं लवकरच निघालेलो होतो. आणि आज त्यात ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे थोडंसं बोर व्हायला लागलेलं आहे, कारण असं छान असा सूर्यप्रकाशच दिसत नव्हता, त्याच्यामुळे आम्हाला म्हटलं आता आमचा दिवस वाया जातोय की काय.
शर्वीर.
इथे एक मजेची गोष्ट दिसते, हे बघा, हे आहे घुबड. मी मागच्या व्लॉगमध्ये मुंबईला होते तेव्हा पण बघितलेलं होतं. तेही एक घुबड आणि हे थोडंसं पांढरा चेहरा आहे, याचा पांढरा चेहरा आहे बघा, डोळे उघडलेत त्याने. कोपेश्वराच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वात आधी आम्हाला दर्शन झालं ते म्हणजे घुबड या पक्षाचं.
त्याने तोंड तिकडे गेलंय.
आणि तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे घुबड हा पक्षी लक्ष्मी मातेचं वाहन देखील आहे. आणि आज माझ्या वाढदिवसादिवशी या पक्षाचं असं दर्शन होणं हा एक दुर्मिळ योगायोग आहे आणि माझ्यासाठी खूप जास्त आनंदाची गोष्ट सुद्धा आहे. तर आता मी तुम्हाला एक खास गोष्ट दाखवणार आहे, ती म्हणजे स्वर्ग मंडप. तर हे जे ठिकाण आहे तुम्ही आता बघत आहात, हे अठ्ठेचाळीस खांबावर तोललेला एक मंडप आहे आणि त्याला स्वर्ग मंडप असं म्हटलं जातं. आणि इथे म गोलाकार जागेमध्ये हा बांधलेला आहे आणि मध्ये उभे राहिला तर वरती आकाशाकडे तुम्हाला बघता येतं आणि अतिशय सुंदर न नक्षीकाम केलेलं आहे.
नाही म्हणतोय उडवायला. नाही म्हणतोय.
आणि या ठिकाणाला एकदा तरी भेट द्यायलाच हवी, इतकं सुंदर हे ठिकाण आहे.
आणि याच ठिकाणी
कट्यार काळजात घुसली या मराठी चित्रपटामध्ये जे गाणं आहे शिव भोला भंडारी, या गाण्याचं चित्रीकरण सुद्धा झालेलं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हा जो चित्रपट आहे तो सुबोध भावे आणि शंकर महादेवन यांचा अतिशय गाजलेला मराठी चित्रपट आहे. तर हे जे आहे येथील महादेवालाच कोपेश्वर असं म्हटलं जातं. आणि कोपेश्वर म्हणजे रागावलेला असा बसलेला महादेव. आणि असं म्हटलं जातं की सतीच्या जाण्याने किंवा तिच्या विरहाने रागावून इथे येऊन बसलेला असा हा कोपेश्वर. तर अशी थोडीशी आख्यायिका इथे सांगितली जाते. तर हा जो स्वर्गमंडप तुम्ही आत्ता बघत आहात त्याच्या आतमध्ये सुद्धा एक सभामंडप आहे आणि तिथे कॅमेरा मला नेण्यासाठी परवानगी नव्हती, तिथे शूट करू शकत नव्हतो, त्याच्यामुळे मी ते शूट नाही केलेलं आणि तिथे अंधारही होता. तर हे जे मंदिर आहे त्याचे जे प्रवेशद्वार आहे ते पूर्वेकडे आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर दक्षिण आणि उत्तर अशा दोन्ही दिशेला दोन द्वार आहे. मी शूट करते आणि ते स्वप्नील कंटाळून बसलेत, कारण ऑलरेडी खूप उशीर झालाय, काही खाल्लेलं पण नाहीये. तर तुम्हाला हा जो समोर दरवाजा दिसतोय तो मंदिराच्या दक्षिणेकडील दरवाजा आहे आणि त्याच्या शेजारीच एक शिलालेख कोरलेला आहे. तर हा जो शिलालेख आहे तो देवनागरी लिपीत संस्कृतमध्ये कोरलेला आहे आणि हा बराच मोठा शिलालेख आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल हा खूप मोठा शिलालेख आहे आणि याच्या आजूबाजूलाच बऱ्याच मूर्त्या कोरलेल्या आहेत. आता त्या मूर्त्या ज्या आहेत त्याच्यात देवी देवता आहेत, वेगवेगळे प्राणी सुद्धा आहेत, पक्षी सुद्धा आहेत.
बरेचसे टुरिस्ट आता यायला लागले तिकडे, त्याच्यामुळे थोडीशी गर्दी आहे.
आणि हे बघ, पूर्ण काढू नको, हा एवढा इथपर्यंत.
इथं असं बरेच ना हत्ती जे आहेत ना त्यांच्या अशा सोंड वगैरे तुटलेल्या आहेत, म्हणजे बरचसं डॅमेज पण झालेलं आहे इथे. पण बाकी मंदिरचं जे शिल्पकला जे म्हणतो आपण अतिशय सुंदर आहे आणि दगडामध्ये कोरलेलं आहे. आता तुम्हाला मंदिराची पूर्ण झलक दाखवते. हा जो दिसतोय तो आहे म्हणजे ते आहे मंदिराचं प्रवेशद्वार आणि समोरच दिसतंय ते आहे स्वर्गमंडप, जो अठ्ठेचाळीस खांबांवर तोललेला आहे. तर मी मंदिराच्या दक्षिण बाजूवरून जाऊन उजवीकडून फिरून पाठीमागे येईन आणि पूर्णपणे तुम्हाला मंदिर याच्यामध्ये दिसेल. तर हा समोर आता दिसतोय तुम्हाला तो मंदिराचा दक्षिण भाग आहे. दक्षिणेकडील दरवाजा तो समोर दिसतोय तो आहे. आणि या दरवाजामध्येच आतमध्ये एक सभामंडप आहे. बघा इथे अंधार दिसतोय आतमध्ये, इथे काहीच दिसत नाहीये, त्यामुळे आतमध्ये शूटही करू शकत नाहीये. आता आपण मंदिराच्या मागच्या भागाकडे जातोय. तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दिसेल की इथे बऱ्याच मूर्त्या कोरलेल्या आहेत आणि अतिशय सुंदर मूर्त्या आहेत कोरलेल्या. आणि प्रत्येक मूर्तीमागे काही ना काहीतरी आख्यायिका आहेच. तर हे इथे बरेचसे जेव्हा असे पर्यटक येतात तेव्हा त्यांना गाईड करण्यासाठी आपण गाईडसुद्धा घेऊ शकतो. तर आम्ही इथे कोणाला गाईड वगैरे घेतलं नव्हतं, आम्ही स्वतःच स्वतः जाऊन फिरवलेलो होतो. तर इथं हा जो आहे मंदिराचा पाठीमागचा भाग आहे.
इथे गेल्यानंतर जेव्हा मी अशी शूट करत होते तेव्हा याच गावातील शाळेमध्ये जे शिक्षक आहेत ते ते मला भेटलेले आणि त्यांनी मला विचारलंसुद्धा की तुमचा काही यूट्यूब चॅनल वगैरे आहे का, तुम्ही असं शूट करताय. तेव्हा मी त्यांना सांगितलं हां शूट करते आणि माझा चॅनल आहे. तर मी त्यांना विचारलंसुद्धा की तुम्ही म्हणजे त्यांनी खूप छान माहिती मला सांगितली या मंदिराबद्दल. तर ते व्हिडिओमध्ये खरं त्यांनी येण्यास नकार दिला, त्याच्यामुळे मी त्यांना व्हिडिओमध्ये घेतलेलं नाही आहे कुठेही. तर त्यांच्याकडे बरंच ज्ञान होतं, त्यांनी खूप गोष्टी समजावून सांगितल्या. तर हा जो मंदिराचा दरवाजा दिसतोय हा उत्तर बाजूचा दरवाजा आहे आणि आता फिरून आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे येतोय. तर अशा पद्धतीने मंदिर तुम्ही बघू शकता, अतिशय मोठं पण आहे आणि सर्वात महत्त्वाचं इथे जे जे काही कोरीव काम केलेलं आहे, जे काही मंदिराची रचना आहे ते अतिशय सुंदर आहे.
आता आम्ही इथे कोपेश्वर मंदिर आमचं बघून झालं आणि आता आम्ही पुढे निघालेलो आहोत. तर आता
कोपेश्वर मंदिर बघून झाल्यानंतरच जेव्हा आम्ही परतीचा प्रवास करत होतो तेव्हा आम्ही असं ठरवलं की कुरुंदवाडमधूनच पाठीमागे येताना तिथूनच साधारण साडेतीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती नरसोबाची वाडी हे एक देवस्थान आहे आणि हे बऱ्याच जणांना माहीत असेल आता ही गुरुदेव दत्तांचं देवस्थान आहे आणि अतिशय सुंदर ठिकाण आहे.
काय म्हणाला?
तर इथे मी मी कॉलेजला असताना येऊ एकदा येऊन गेलेले होते. बऱ्याच जणांना आता माहीत असेल की माझं इंजिनिअरिंग जे आहे ते सांगलीमध्ये झालेलं होतं आणि तेव्हाच मी इथे आलेले होते.
बघूया नंबर कधी येतोय. ही सगळी लाईन आहे.
या ठिकाणी कृष्णा आणि पंचगंगा या दोन्ही नद्यांचा संगम होतो.
कुठे आलोय आपण शर्विल?
तर हे संगमाचं ठिकाण आहे आणि इथे बघा, इथे अतिशय ऊन होतं आणि पाय खूप भाजत होते, त्याच्यामुळे मी सावलीत उभी राहिलेले आणि स्वप्नील आहेत त्यांनी लाईन लावली आणि त्यानंतर थोड्या वेळातच आमचा नंबर लागला. आणि इथे एवढी छान सोय होती की इथे थोड्या अंतरावरती लगेच सावलीची व्यवस्था केलेली होती, सावली होती त्या ठिकाणी. लाईन आल्यानंतर मग मला थोडंसं बरं वाटलं, कारण बाहेर उन्हामध्ये उभं राहणं शक्य होत नव्हतं. त्यानंतर खूप छान आमचं आमचं दर्शन झालं आणि दर्शन घेतल्यानंतर आम्ही काही काळ मंदिराच्या आवारातच बसलो थोडा वेळ आणि त्यानंतर आम्ही पाठीमागे निघालो. तर इथे सर्वात महत्त्वाचं की ते पार्किंग जे आहे ते इमारतीमध्ये केलेलं आहे आणि तिथे ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर असे फ्लोअर्स बनवलेले आहेत. आणि
पार्किंग फुल आहे.
प्रत्येक फ्लोअरवरती अशा गाड्या पार्क केलेल्या असतात. तर आम्हाला ग्राउंड फ्लोअरला तर आम्हाला गाडी पार्क करायला जागाच नव्हती, इवन फर्स्ट फ्लोअरला पण नव्हती. तर आम्हाला जी जागा मिळालेली होती ती सगळ्यात वरती टेरेसवरती मिळालेली होती. आणि तुम्ही बघू शकता इथे खूप जास्त गाड्या होत्या आणि फोर व्हीलरसाठी हे पार्किंगची सुविधा केलेली आहे. आणि ही चांगली गोष्ट आहे, कारण गाड्या म्हणजे इथे जे पर्यटक येतात किंवा भाविक येतात ते खूप येतात आणि त्यांच्या गाड्यांची अशी सोय त्यांनी छान पद्धतीने केलेली आहे. आणि आजचा हा माझा वाढदिवस अतिशय अतिशय छान गेला. आणि आता ह्या मावळतीचा सूर्य तुम्हाला दिसत असेल, अजूनही आभाळ आहेच, पण आमचं पूर्णपणे जे आहे फिरण्याची वेळ होती त्यावेळेला आभाळ नव्हतं, त्याच्यामुळे खूप छान पद्धतीने आम्हाला फिरता आलं. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि अजूनपर्यंत माझा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.